टाळकर सन्मान्य संजू परब सन्मान्य आनंद शिरोळकर सन्मान्य योगेश तुळसकर सन्मान्य दादासाहेब उपस्थित सर्वच मान्यवर बंधू बघिया प्रथमच आपण सगळे इकडे ज्या कारणासाठी जमलो ते म्हणजे सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस प्रथमच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज आपण सभासदोनुंडीचा कार्यक्रम हाती घेतला आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी आपल्यासमोर आपले विचार ठेवले पक्षवाढीसाठी काय करणं गरजेचं आहे का केलं पाहिजे हे समोर अनेकांना आपल्याला माहिती आहे ज्याला खरोखरच इच्छा असेल सभासद वाढवण्यासाठी शिवसेना वाढवण्यासाठी तर या संघटनेमध्ये भरपूर काम आहे पण फक्त काहीतरी मिळेल कुठेतरी काम होईल आता सत्ता आहे आमदार आहे खासदार आहे पालकमंत्री आहेत म्हणून आपण काहीतरी प्रयोग करून बघूया असं चालणार नाही आपल्यालाही तेवढंच काम करावं लागेल कारण काय टाळी दोन्ही हाताने वाचते आम्ही जेव्हा शिंदे साहेबांकडे सामंत साहेबांना चांगलं माहिती आहे जेव्हा मी शिंदे साहेबांना भेटायला जातो शिंदे साहेबांना वेळ कसलाही माहिती आहे ना पक्ष संघटनेचं ते पहिलं मला विचारणार निलेश संघटनेचं कुठपर्यंत आलं काय होत आहे मला सांग कुठे अडचण आहे तर मला सांग कुठल्या बाजूनी अडचण असेल तर मला सांग हे सगळं माणूस केव्हा करतो जेव्हा ज्या माणसाला संघटनेसाठी वेळ असत ना एवढी मोठी जबाबदारी आज शिंदे साहेबांवर हो आज शिंदे साहेबांच सा जे काय मी काल मुंबईत होतो सावंत साहेब अख्खी मुंबई ठाणा हे असं वाटते शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते प्रत्येक बॅनरवर शिंदे साहेब आहे प्रत्येक बस स्टॉपच्या सायनेजवर शिंदे साहेब आहे एवढं मोठ्या आपल्या नेत्याचं नाव आहे एवढं मोठं आपल्या नेत्याचं कार्य आहे हे आपल्याला आपल्या जिल्ह्यात जर टिकवायचं असेल वाढवायचं असेल तर आता ही जबाबदारी तुमची आणि आमच्यावर हो आहे सगळंच काम झालं तर आम्ही बघू असं करू नका काय होत आपण सभासद नोंदणीचा कार्यक्रम हाती घेतला माझा एक जुना अनुभव आहे की काही ठराविक लोकच पोट पोटतिडकिरी करत असतात गावागावात भूतवर खुसून सभासद नोंदणी करत असतात पण काही लोक लक्षही देत नाही त्यांना वाटत सभासद करून काय होणार आहे लक्षात घ्या आपण जेवढे सभासद करू उद्या जिल्हा परिषदा पंचायत समिती आहेत नगर परिषद आहेत नगरपंचायती आहेत उद्या समजा आपल्याला एकटं लढावं लागलं समजा मी म्हणत नाही एकटं लढावं तर आपली तयारी असली पाहिजे बूथ पर्यंत जायचं कसं भूतवर वर गेल्यावर बोलायचं काय कळलं पाहिजे अनेक लोक बुथ पर्यंत जातात पण पर त्यांना भूत म्हणजे काय हे पण माहीत नसतं भूतवर जाऊन आपण काय बोलायचं असतं आम्ही कधी कधी माझ्या निवडणुकीमध्ये आता मला चार निवडणुका झाल्या त्याच्यापैकी तीन लोकसभा निवडणुका झाल्या आपण भूतवर जाऊन काय बोलायचं सभासद कसे वाढवायचे ते का तुमचे सभासद होतील हे जेव्हा आम्ही काही तरुणांना विचारतो ना सगळेच नाही काही जुन्या जाणत्या आहेत ज्यांना सगळं माहिती आहे पण काही तरुण आहे त्याच्यामध्ये त्यांना ही मजा वाटते ही मजा नाही आहे हा वेळ असलं पाहिजे ते आवडलं पाहिजे पण मजा म्हणून कोणी करू नये तुम्ही जेवढे सभासद करून आणाल तेवढं पक्ष म्हणून तुमच्यावर लक्ष जास्त जाईल ही जोपर्यंत भावना नाही ना आता आम्ही मी असेल दत्ता सामंत असतील बाकीचे सगळे असतील माझा फोन असतो चिकड्या इकड्या सोड मी असेन दत्ता सामंत साहेब असतील आम्ही का आहे ना ते कौतुक ऐकायला जातो साहेबांकडे बरोबर साबण साहेब दत्ता नाहीत तुम्ही काम असं केलं खूप चांगलं आवडलं मला मग हा व्यक्ती वाऱ्यासारखा पक्ष वाढीसाठी रात्री दीड दीड वाजेपर्यंत ही व्यक्ती फिरत असते फिरत असते का नाही अनेकांच्या तुमच्या गावामध्ये निलेश चांगलं झालं मग निलेश वेड्यासारखं मग कुठेतरी काहीतरी मला कौतुकाची थाप मिळावी म्हणून आपण पक्ष संघटनेचं काम करत असतो असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे की ह्या संघटनेला मी काहीतरी देणं लागतो आपण जसं म्हणतो ना मी निवडून आलो होतो ह्या मातीला काहीतरी मी देणं लागतो तसं संघटनेला पण काहीतरी आपण देणं लागतो नुसतं पैसा सगळं काय करू शकत नाही पण आपण जर ह्या गोष्टीला सिरियसली घेतलं संघटना म्हणून सिरियसली घेतली आज दोन अडीच महिने झाले आपलं नवीन सरकार बसून तेवीस नोव्हेंबरला ना मला वाटतं रिझल्ट तेवीस नोव्हेंबरला होता अजून तीन महिने पूर्ण झालेले नाही माझ्या परीने पक्ष संघटनेचं काम दिसलं पाहिजे ना साहेब मी मनापासून प्रयत्न केले की निलेश राणे आमदार कुठल्या पक्षाचा आहे तर शिवसेनेचा आहे त्यांनी काम कसं करून दाखवलं पाहिजे ते शेवटच्या माणसापर्यंत त्यांनी ते प्रश्न असे विचारले पाहिजे की त्याला असं वाटलं पाहिजे की नाही हा माझ्यासाठी प्रश्न विचारतो हा माझ्यासाठी भांडतोय हो म्हणून तुम्ही माझी बघा तुम्ही त्याच्या अगोदर माझं सभागृहातलं भाषण बघा पण हे घुसून गेलं पाहिजे कोण जन्मापासून हे सगळं शिकून येत नाही मला कोणी शिकवलं नव्हतं राणेसाहेबांनी बसून सांगितलं नाही की हे असे असे मी जेव्हा पहिल्या टीपीडीसी ला बघितलं म्हणजे जेव्हा पहिल्या टीपीडीसी ला आयुष्यात बसलो तेव्हा राणेसाहेब पालकमंत्री होते मला डीपीडीसीचा अर्थही माहित नव्हता मी गेलो माझ्या आयुष्यातला पहिला दिवस नागपूर अधिवेशन माहित सुद्धा नव्हतं पण सगळा अभ्यास करून की समोर माझा नेता बसलाय समोर शिंदेसाहेब माझ्याकडे बघतायत त्यांची मान कुठे खाली जाता कामा नये त्याच्यासाठी जेवढं काय सभागृहात करता येईल ना तेवढं मी सगळं काय करायचा प्रयत्न केला आपण पण गावागावात तसंच केलं पाहिजे सगळ्यांनाच काय सभागृह मिळतो अशातला भाग नाही काही लोकांना जमीन मिळते काही लोकांना जमिनीवर काम करायचं असतं पण फक्त काहीतरी हेतू आहे माझा पक्ष माझ्याकडे लक्ष देत नाही बाबा का लक्ष द्यावं तुझ्याकडे हो तू पक्षासाठी काय केलं ते तरी सांगा अगोदर आता काय झालं साहेब आमदार झाल्यापासून मी मागे पण कुठेतरी म्हटलं होतं सगळ्यांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या की लोक कशासाठी फोन करतात ना अभ्यास करतात कालच मला संध्याकाळी फोन आला होता की साहेब रेडे पकडायचे मी बोलू काय करू मी दोरी बोरी आणू की असं ते पिक्चर मध्ये होत ना ठीक <laughs> आहे शेतामध्ये तुम्हाला त्रास होत असेल पण मी बोललो तुम्ही फॉरेस्ट ऑफिसरला फोन केला का तुम्ही काय लेखी तुम्ही काही तक्रार ग्रामपंचायतीने दिली का का, का ग्रामपंचायतीने तक्रार दिली किंवा डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट डीएफला हो जर तुम्ही सांगितलं तर त्याच्यावरती ते ऍक्शन घ्यायचा प्रयत्न ना करतात नाही सर ते काय तर ते काय असत म्हणजे त्यांना असंच वाटतं की मीच रेडे पकडावे डीएफओनी ना नाही आणि जर मी पकडला नाही तर मी वाईट असं नाही चालणार आपल्याला एक काहीतरी वेगळं पण दाखवायचं या मतदारसंघामध्ये चालू होत ना ते कोणी आला ना तरी तो रुटीन मध्ये चालू शकतो पण काहीतरी वेगळं करण्यासाठी वेळ लागतो आज तीन महिन्यामध्ये आपण जे प्रशासनाला दाखवू शकलो आज अनेक कामं मार्गी लागायच्या उभारण्यावर अनेक कामं मार्गी लागली अनेक उपक्रम सुरू झाले जे बंद होते अनेक रखडलेली कामं बंद होती चालू झाली जी बंद होती अनेक ज्यांना कॉन्ट्रॅक्टरांना ज्यांना अधिकाऱ्यांना मस्ती होती ना ते वटणीवर आले अनेक जे बिंदास होते ना ते घाबरायला लागले अनेक जे दखल घेत नव्हते ना, ना? कुडा मालवण मध्ये काय होतं आता दखल घ्यावी लागते हे सगळं तुमच्यामुळे शक्य होणार लक्षात ठेवा अजून वाढवायचं अजून हे काय संपलेलं नाही आपण फक्त शिंदे साहेबांचा सा एक दिवस वाढदिवस साजरा केला म्हणून सगळं काय होणार नाही आपण तळागळापर्यंत गेलं पाहिजे लोकसभेचं तुम्हाला आकडेवारी असली पाहिजे तुम्हाला विधानसभेची आकडेवारी समोर असली पाहिजे भूतवर झालेलं मतदान किती हे तुम्हाला कळलं पाहिजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे काम भूतवरती कसं चालतं म्हणजे कसं अपेक्षित असतं बंगालला एक इलेक्शन होतं आणि त्या बंगालच्या इलेक्शनमध्ये तेव्हा लेफ्टवाले म्हणजे हे काय वामपंथी ना वामपंथी म्हणतो ना लेफ्ट वाले डावे तेव्हा डावेत सगळं म्हणजे त्यांचंच प्राबल्य तिकडे नव्वद टक्के सगळं संघटना त्यांची मतदार त्यांची सगळं त्यांचं मला त्यांची पद्धत आवडली म्हणून तुम्हाला सांगतो आपल्याला काय त्यांची विचारसरणी वगैरे कधीच पटली नाही पटणार नाही पण त्यांची निवडणुकीची पद्धत काय होती ते एकदा बसले होते आम्ही गपचूप जाऊन मागे खासदार असताना माहीत नव्हतं हे कोण काय ते चर्चा करत होते टेबलाचे तिकडचे काही जण टेबलाचे इकडे काही जण ते आपण चर्चा करत होते मतदार यादी त्यांच्या हातात होती आणि मतदार यादी त्यांच्या हातात असताना आता भूत जोडायचं होतं त्यांच्याकडे पण सभासद नोंदीचा कार्यक्रम हाती घेतला होता त्यांनी आणि मग ते बोलत होते आता समजा उदाहरण अर्थात किसन मांजरेकर कोण म्हणजे तुम्ही दिसताय म्हणून सांगतो तुम्हाला किसन मांजरेकर कोण घरात किती समजा चार मुलगी मुलगी दिली कर्नाटकात समजा हे फक्त उदाहरण <laughs> कर्नाटकात ज्या कर घरात दिली त्यांचा आडनाव काय तर समजा अमुक आडनाव हो। तिथे माहिती काढा की ते कोणाचे मतदार आहेत ते कोणाचं काम करतात तर त्यांना असं कळलं त्या तिसऱ्या माणसाला असं कळलं की नाही तो तिकडचा आहे म्हणजे तेव्हा बीजेपी असेल किंवा दुसऱ्या कुठल्या पक्षाचा असेल तर हा माणूस त्याला सांगतो उसको फोन करके बोलो आने गेला हो का अनेकांनी म्हणजे विचार केला आपण एक कोट त्यांच्याकडे रिडिंग होतं अशा रिडिंगच्या आधारावर त्यांनी तिकडे जवळपास पन्नास वर्ष नाही चाळीस एक तीस एक वर्ष काहीतरी राज्य केलं या डाव्या पक्षांनी पंचवीस तीस वर्ष तर आरामात एक मतासाठी ना, ते डिस्कस करत होते नाही कुठे आहे त्यांचं कोण सासरवाडी कुठली आई वडील कोण करतात काय नोकरी कुठे एवढं आपण त्या तुलनेत काहीच बघत नाही साहेब डन मग जेव्हा आकड्यावर येते जे ना तेव्हा छातीवर हात जातो हा तर डन म्हटला होता हा कदाचित मला म्हणत होता तुमचं काम डन <laughs> आणि डायरेक्ट काही गोष्टी आता काही ते बोलू शकत नाही सगळे आपले पत्रकार मित्र आपले सगळे पण आपण ह्या सगळ्या गोष्टी जर गांभीर्याने घेतलं नाही ना उद्या पंचायत समिती आहेत जिल्हा परिषद आहेत आपला भगवा झेंडा तिथे जिल्हा परिषदेवर लागला पाहिजे ना असं वाटत ना तुम्हाला त्याच्यासाठी तुम्ही मैदानात उतरला पाहिजे नक्कीच कुठल्याही आदेशाची वाट बघू नका नक्कीच कोणी आदेश देणार नाही शिंदेसाहेब का आम्हाला रोज आदेश देत बसत नाही काय निर्देश कुठला का काय झोपला काय नाही बोलत एकदा भेटलंय ना, एक ना तर ते आपलं काम सुरू राहिलं पाहिजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे काय शिवसैनिकांना रोज आदेश नाही द्यायचे कुठलं तरी एक भाषण तेव्हा तर असा मीडिया आणि युट्यूब पण नसायचं कुठलं तरी एक भाषण बाळासाहेब कुठेतरी बोलायचे शिवसैनिक जाऊन ऐकायचे आणि वाऱ्यासारखे सगळीकडे पसरायचे अशी संघटना आपल्याला जीवाभावाची संघटना कुठेतरी दोडा मार्गात काहीतरी झालंय ना तर आपला कणकोलीतचा माणूस गेला पाहिजे तुम्ही वाट नका बघू की कधी धोडा मार्ग करून कोण फोन येईल आला ना हल्ली काय सगळं मेसेजवर येतं ना धोडा मार्गात काहीतरी झालं निघा काढून काढी वाट नका बघू की कोणाचा तरी फोन येईल सामन साहेब आदेश देतील आणि काही गोष्टी आहे ना तुमच्या हिमतीवरच झाल्या पाहिजे लक्षात ठेवा आदेशाची वगैरे गरज तुम्हाला नसते आपण सभासद कशाला आपल्याला सांगायला पाहिजे की एक लाख एक लाख झाली पाहिजे ते तुम्ही सांगितलं पाहिजे माझ्या बुथवरून मी एवढ्या पाच बुथची जबाबदारी पण घेतो आणि माझ्या बुथ चे सभासद पण एवढे करून देतो तुम्ही आम्हाला टार्गेट द्या आम्ही तुम्हाला देण्यापेक्षा मग बघा दुसऱ्या बाजूनी पक्ष संघटना म्हणून तुम्हाला सांभाळायचं जसं काम आहे रेडे पकडायचे सोडून आम्ही तुमच्यासाठी काय काय करू शकतो ते आम्ही दाखवतो तुम्हाला पण आपल्याला या सगळ्या विषय फार गांभीर्याने घ्यावं लागेल कोणतरी बसलाय ना करायला म्हणून तुम्ही आरामात राहू नका ही वेळ नाही बाळासाहेब ठाकरे नेहमी बोलायचे सत्तेतला एक दिवस पण वाया घालवायचा नसतो सत्तेतला एक दिवस म्हणून आम्ही आजारी आहे दत्ता सामंत साहेब खोकला आम्हाला ताप वगैरे काही नाही आज साहेबांचा वाढदिवस आहे आज आमच्या नेत्याचा वाढदिवस आहे तर तो, तो साजरा झाला पाहिजे एका उत्सवासारखा साजरा झाला पाहिजे म्हणून आम्ही सगळे तुमच्यात पाहिजे आम्ही कार्यक्रम लावला ला, दोनदा लाईट गेली काही लोक दात दाखवत हॉटेल नाहीये गे लाईट गेली दोन वेळा पण समजून घ्या कार्यक्रमाचं गांभीर्य प्रोटोकॉल काय कशासाठी आपण एकत्र आलेलो आहे आपण जर गांभीर्याने घेतलं नाही तर आपल्याला कोणी गांभीर्याने घेणार नाही एवढं लक्षात ठेवा पक्ष संघटना उभी करणं म्हणजे फार किचकट काम आहे ते सोपं काम नाही आपण तीन अलायन्सच्या एका एक, पा, एक पार्टी तीन अलायन्स मध्ये म्हणजे तीन पार्टीचा अलायन्स आहे किमान मोठे पक्ष त्याच्यापैकी आपण एक आपल्याला आपला मार्ग काढत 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 सभासद वाढवायचे उद्या निवडणुका जिंकायचे आणि त्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर आपला भगवा झेंडा फडकवायचा आहे त्याच्यासाठी आपण एकत्र एकत्र आलं पाहिजे तुम्ही काम सांगा काही हरकत नाही सगळी कामं करू पण जसं एक मिटिंग मध्ये आम्ही बोललो होतो की जर तुम्ही काम आणताय तर पन्नास टक्के नॉलेज हे तुम्हाला पण असलं पाहिजे आता जसं नवीन नगराध्यक्ष झालं त्याने मी सांगितलं पहिलं तुम्ही अभ्यास करा आनंदलाही सांगितलं आता थोडं चेंज करायचं सगळं आपल्याला अर्ध नॉलेज पाहिजे तेव्हा आपण समोरच्याला सांगू शकतो की साहेब हे काम झालं पाहिजे आता आम्ही जेव्हा राणे साहेबांकडे जातो किंवा आम्ही जेव्हा शिंदे साहेबांकडे जातो आम्ही जेव्हा फडणवीस साहेबांकडे जातो तेव्हा आम्हाला माहिती आम्ही गाडी एक, ता एक, एक तास जेव्हा असेल तिकडे पोहोचण्यासाठी आम्ही गाडीमध्ये बसून हे जर साहेबांनी प्रश्न विचारला तर माझ्याकडे उत्तर काय ह्याच्यासाठी आम्ही एक तास तयारी करत असतो नुसतं आला हॅ हॅ काही लोक तर मला असं वाटतं ते मालवणच्या घरी फक्त समुद्र बघायला येतात मी बोलो साहेब काम काय मी इकडे बसलोय समुद्र तिकडे नाही साहेब सहज मी बोलो सहज नाही काहीतरी घेऊन ये काम काहीतरी गावातलं काम घेऊन ये काहीतरी शहरातलं काम घेऊ ये काहीतरी पंचायत समितीमध्ये कोणाची तरी अडचण असेल कोणाच्या तरी, तरी दाखल्याचं काम असेल काहीतरी अडचण घेऊन ये नुसतं कशाला आलायच मला बघायला बघायचा कार्यक्रम झाला असं मोकळे येऊ नका आम्ही पण राणे साहेब घरी असतात आम्ही मोकळे नाही जात के साहेब काय ते मला उलट विचारत काय काम आहे आम्ही त्या संस्कारातून वाढलो की काहीतरी आपण केल्याशिवाय आपली दखल कोण घेत नाही सभासद वाढवायचे आहेत शंभर टक्के वाढवायचे शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम करून दाखवायचंय शिवसेना वाढवायची आहे शंभर टक्के वाढवायची कसली अडचण आली आम्ही बसलोय पण आपसात कुठेतरी गैरसमज होतील असंही काय करू नका आपसात एक दुसऱ्याला सांभाळून घ्या मी अनेक वर्षापासून शिवसेना या संघटनेमध्ये मोठा झालो जीवाभावाची लोक हो आहेत तो या संघटनेमध्ये काय त्यांना प्रोटोकॉल वगैरे हो लागत नाही कोणाला तरी तिथे माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला ना म्हणून अंगावर जाणारी लोक मी लहानपणापासून बघितलेले काही नाही त्यांना भूक नसते धान नसते फक्त शिवसैनिक म्हणून एक आवड आणि वेड बाळासाहेब म्हणायचे ना सर्वात मोठं पद कुठलं तर शिवसैनिक तुम्हाला जर ते वेळ नसेल ना पक्ष संघटना वाढू शकत नाही पक्ष संघटना वाढवा आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत येणाऱ्या सगळ्या निवडणुका जीवाभावाच्या पद्धतीने कोणतरी कुठे काहीतरी करतोय तुम्हाला खस्ता खायला देणार नाही तुम्हाला कुठे फेकलं जाईल तुम्ही तुम्ही कुठेतरी कोपऱ्यात जाल असंही कधी होऊ देणार नाही आपण जीवाभावाची संघटना चालू पण ती भावना तुमच्यातून पण आली पाहिजे कधीतरी निलेश राणे फोन नाही उचलणार कधीतरी सामंत साहेब फोन नाही उचलणार फोनवरच संघटना चालते असं नसतं नाही तर एक फोन नाही उचल उचल, उचल आम्ही उचलत नाही कधी कधी संध्याकाळी नाही उचलला <laughs> माणूस <कस> एकच काम करतो काय सांगू तू काय करतो संध्याकाळी फॅमिली असते काही लोक असतात आम्ही आमच्याकडे गर्दी नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत असते परवा दहादा आला होता दादा साहेब ऑफिस मध्ये त्याला खरं वाटलं नाही की एवढी गर्दी मुंबईच्या ऑफिस मध्ये <laughs> रात्र आम्हाला वेळ आहे कामाच आम्हाला सकाळ संध्याकाळ काय देऊ सकाळ संध्याकाळ करायचीच असती ना मी दोन हजार चौदा नंतर उभाच राहिलो नसतो निवडणुकीला व रोजच संध्याकाळ होती पण तिथे वाया जायचं नव्हतं त्या मार्गावर जायचंच नव्हतं राणे राणेसाहेबांनी ओळख दिली ती महाराष्ट्रामध्ये ओळख तशी ठेवावी किंवा वाढवावी म्हणून परत राजकारणात आलो वाया जाऊ नका आपण शिवसेनेक म्हणून जर मिरवत असो ना आणि शिवसेने म्हणून जे काय आपण बोलू बोलू शकतो ना रस्त्यावर ते दुसरा पक्ष बोलू शकत नाही आहे का दुसरा पक्ष कोण बोलणार आहे की मी शिवसेनेक आहे बोल तुला काय पाहिजे अरे हा रुबाब फक्त बाळासाहेबांनी आपल्याला दिलाय मग वापरा ना तो रुबाब आम्ही बघा कोणी विचारलं नाही विचारलं आपण रुबाब आप दाखवतो काही झालं तरी का कारण का बाळासाहेबांनी तसं राहायला शिकवलं आपण जरा नाही असं राहिलो ना कोणतरी या चालेल याला ना, नाही बघितलं याच्याकडे तरी चालेल याचं काम नाही केलं तरी चालेल नाही बाळासाहेबांनी शिवसेने म्हणून जी ओळख दिली आहे ना ती ओळख वापरा समाज हितासाठी वापरा लोकांसाठी वापरा त्यांच्या जनकल्याणासाठी वापरा बघा परिवर्तन होणार बघा लोक स्वतःहून वळणार हे सगळं शक्य आहे जर तुम्ही असे वागलात तर चांगल्या कामामध्ये हात घातलात तर उगाच कुठेतरी कोणतरी आहे म्हणून मला पण तेच काम पाहिजे असं करू नका आणि माझी विनंती आहे सगळे मिळून एकत्र ठेकेदार बनू नका काही दुसरे पण व्यवसाय असतात ना शोधू का। का। का ना शो काहीतरी चायनीजची गाडी असेल काय असेल आपण शोधू कुठेतरी तरी फॅक्टरी टाकू आता सगळ्यांना ठेकेदार हा एवढे डोंगर नाही हो घडीवाले एवढे असं नका करू आपल्याला खूप मोठं व्हायचंय हो खूप मोठं काम करायचंय जे काय धंदे गार्मेंट इंडस्ट्री बसून ज्या काही गोष्टी दुसऱ्या आणायच्या आहेत त्या आम्ही सगळ्या आणणार तुमच्यासाठी फक्त तुम्ही पक्ष संघटना सांभाळा मी नेहमी तर सामंत साहेबांना सांगतो साहेब प्रशासन मी सांभाळतो संघटना तुम्ही सांभाळा जिथे माझी गरज पडेल ना तुम्ही मला सांगा तिथे मी उभा राहील पण ही सगळी जबाबदारी आता तुमच्यावर देखील आहे तुमच्यावर देखील आहे आम्ही सगळं करू तुमच्यासाठी कारण का आम्ही जसं मी तुम्हाला बोललो चाळीस वर्ष जीवाभावाची संघटना बघितली हे कोकणातले सगळे नेते बघितले अगदी रायगडापासून सिंधुदुर्गाच्या टोकापर्यंत सगळे जीवाभावाचे कोणाला काय नाही सगळे साहेबांना नावाने हाक मारत सगळे एक दुसऱ्याच्या जा घरात जात कोणाची माझी मा आई कुठल्या तरी आमदाराला दापोलीच्या आमदाराला राखी बांधले दापोलीची आमची काकी कोणाच्या तरी आमच्या रत्नागिरीच्या आमच्या कुठल्या तरी सहकार्याला राखी बांधायची अशी जीवाभावाची संघटना होती ही सगळं जी पट्टी होती ना सिंधुदुर्ग ते रायगड पनवेल पर्यंत हे सगळे एक दुसऱ्याला कुटुंबासारखं सांभाळायचे म्हणून आम्ही जे लहानपणापासून सगळ्यांना काका म्हणतो ना त्याचं कारण ते आहे कारण का आम्हाला असं वाटायचं हा काकाच आहे माझा घरी वावर येणं जाणं जेवण फिरायला जाणं कुठेतरी बाहेर जायचं तर ह्यांच्याबरोब जायचं दुसरं काय नव्हतं असे संबंध एक, एक दुसऱ्याबरोबर ठेवा बघा संघटना वाऱ्यासारखी वाढेल बाकी सगळ्या गोष्टीसाठी आम्ही तर आहोतच हा ते मागाच सोडून सोडून बाकी तुम्ही <laughs> म्हणाल तसं आपण करू पण पक्ष संघटना वाढवाल आता परवा पण आम्ही वराडच्या ब्रिजच्या इकडे गेलो पहिले मी बोललो वराडमधून किती मतं मिळाली ते सांगा अगोदर कारण का कसं असतं तुम्ही जोपर्यंत तिकडे पक्षाचा फुटफॉल वाढवत नाही तोपर्यंत पक्षाला तशी चालना मिळत नाही ती पक्षाला चालना मिळवण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कावे गनिमी कावे ह्या सगळ्या गोष्टींनी पक्षाचा शिरकाव करण्यासाठी जिथे नाही आहे तिथे पण घुसला पाहिजे आम्हाला सांगा आम्ही करतो पण हे सगळे तुम्ही कराल बोलत गेलो तर अजून भरपूर बोलता येईल पण आपण हे सगळं करावं आणि पक्ष संघटना वाढीसाठी खरं गिफ्ट खरं जे काय आपण शिंदे साहेबांना काय देऊ शकतो एवढ्या मोठ्या माणसाला आहे का माझी मुख्यमंत्री माणसाला आपण काय देऊ शकतो तर संघटना महाराष्ट्रामध्ये कशी चालवावी हे जर साहेबांनी आपलं कौतुक केलं तेवढंच आपण साहेबाला देऊ शकतो त्याच्या पलीकडे आपण काय देऊ शकतो साहेब म्हणून परत एकदा साहेबांना मी मनापासून त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देतो आपण सगळी इथे आलात त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो इथून जाताना जसं तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं त्याचं पालन आपण तंतोतंत कराल पक्षवाढीसाठी आपण सगळं गांभीर्याने काम कराल एवढीच इच्छा बाळगतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र